गोदावरीच्या काठावर पाथरी तालुक्यामध्ये असणारं गाव उमरा नावाचं गाव, त्या गावातून यशवाडी संस्थानला 2 दिवसामध्ये गुरुवारी सकाळी त्यांनी प्रस्थान केलं. पाथरीला मुक्काम गुरुवारचा आणि शुक्रवारी सायंकाळी रात्री या ठिकाणी यशवाडी संस्थानला त्यांचं आगमन झालं. आणि या दिंडीचे प्रवर्तक असणारे हरिभक्त परायण भागवताचार्य सिद्धेश्वर महाराज उमरेकर, पांडुरंग महाराज असतील, गावातील अन्य टाळकरी भजनी मंडळी, गायनाचार्य मंडळी असतील, भाविक मंडळी असतील, यांनी मनामध्ये संकल्प केला, विचार केला गेल्या वर्षीपासून, गेल्या वर्षी सुद्धा ही दिंडी आली की स्वामीजींच्या जन्मभूमीपासून कर्मभूमीपर्यंत दिंडी यावी, हरिनाम संकीर्तनामध्ये दिंडी यावी. कारण म्हटलेले जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. परंतु संन्यासाच्या जीवनामध्ये जन्मगावी राहू नये अशी परंपरा आहे. म्हणून या ठिकाणी या कोल्हा गावामध्ये यशवाडी संस्थानमध्ये आपल्या जीवनाचं काहीतरी योगदान देण्याचा प्रयत्न म्हणून या भूमीला कर्मभूमी म्हटलं गेलं. आणि या शरीराचा जन्म ज्या गावी झाला त्या गावाचं नाव गोदावरीच्या, पवित्र गोदावरीच्या काठावर असणारं उमरा गाव. परमपूज्य प्रातस्मरणीय श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ ब्रह्मलीन नारायण बाबा वांगीकर यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेलं गाव, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आध्यात्मिक मार्गावरती चालत असणारं गाव उमरा हे गाव, ज्या गावामध्ये अनेक महाराज मंडळी आहेत, गुणीजन मंडळी आहेत, ज्यामध्ये माझ्या बालवयामध्ये मला ज्यांचं मार्गदर्शन प्राप्त झालं, हरिभक्त परायण ब्रह्मलीन हरिभाऊ महाराज उमरेकर, माझ्या जीवनामध्ये फार मोठं मोलाचं योगदान, ज्यांनी दररोज हरिपाठाचा एक अभंग म्हणून दाखवायचा नाही, म्हणून दाखवणं झालं तर उठबशा करून घ्यायचे. माझ्या जीवनातला हरिपाठ पाठ करून घेण्याचं ज्यांच्या द्वारे झालं ते हरिभक्त परायण हरिभाऊ महाराज उमरेकर, जे ब्रह्मलीन झाले, ज्यांचं शरीर पूर्ण झालं. गायनामध्ये ख्यातनाम ज्यांचं नाव झालं लक्ष्मण महाराज उमरेकर. तसेच आजच्या काळातही जर पाहायचं झालं तर अनेक कीर्तनकार त्या गावामध्ये आहेत, ज्यामध्ये आजचं ज्यांचं आपण कीर्तन श्रवण केलं श्री हरिभक्त परायण गणेश महाराज उमरेकर, तसेच हरिभक्त परायण सिद्धेश्वर महाराज उमरेकर, माऊली महाराज उमरेकर, आमच्या गुरुबहीण हरिभक्त परायण तारामतीताई उमरेकर, हरिभक्त परायण विश्वंभर महाराज कोले उमरेकर आदी करून अनेक कीर्तनकार आहेत. नवरात्रीमध्ये त्या ठिकाणी देवीचं मंदिर आहे. नवरात्रीमध्ये सप्ताह करतात. बाहेरचा एकही कीर्तनकार बोलवायची गरज नाही. गावातच 9 ते 10 दिवस त्या ठिकाणी कीर्तन, गावातल्याच कीर्तनकारांची कीर्तन होतात. तसेच मृदंगाचार्य असतील, गायनाचार्य असतील, गुरुजनांची त्या ठिकाणी खाण असणारं गाव म्हणजे उमरा गाव. आणि त्याच पवित्र गावामध्ये या देहाचा जन्म झाला, म्हणून जन्मभूमी ते कर्मभूमी दिंडी 2 दिवसाचा प्रवास करून या ठिकाणी आली. आलेल्या सर्व दिंडीमध्ये आलेल्या सर्व भाविक भक्तांचे, महाराज मंडळीचे यशवाडी संस्थानच्या वतीने त्या ठिकाणी मनपूर्वक आभार. आपण टाळी वाजवून त्यांचं एकदा स्वागत करूया.